मित्रांनो, आज आपण आहोत किल्लारीमध्ये, जुन्या किल्लारीमध्ये. एकोणीसशे त्र्याण्णवचं भूकंप माहीतच असेल, अख्ख्या महाराष्ट्राला हादरवणारं किल्लारी भूकंप. जुनं किल्लारी गाव आणि अख्खं गाव पडलं असतानासुद्धा किल्लारी गावातलं निळकंठेश्वराचं मंदिर पडलं नव्हतं. हेच ते निळकंठेश्वराचं जुनं मंदिर. मित्रांनो, ह्या मंदिरानं किती प्राचीन वैभव वगैरे पाहिलं असेल. हे एक काळ होतं, ह्या भाग भागात किल्लारी गाव वसलेलं होतं. मित्रांनो, एकोणीसशे त्र्याण्णवचा काळ आला आणि या भागातलं सगळं वैभव निघून गेलं. ह्याच ठिकाणची किल्लारी लातूर उमरगा हायवेवर गेलं. हेच ते भूकंपानंतर तर सर्व गाव लयात गेलेलं किल्लारी. मित्रांनो, किल्लारी भूकंप झालं पण हेच ते मंदिर ज्याला साधं चीरसुद्धा पडलं नाही. हे ते किल्लारीचं धाराशिव लातूर भागात प्रसिद्ध असलेलं निळकंठेश्वराचं भव्य असं मंदिर. चला मंदिरात जाऊन बघू किल्लारीचं निळकंठेश्वर मंदिर. दगडी पायऱ्या मित्र आहेत. जुनं वाडा, जुन्या वाडा, जुन्या कालखंडात जेवढेही मंदिर आहेत, आपण जे जुने बांधकाम बघतो, तुळजापूर असेल, पंढरपूर असेल, जेजूचा खंडोबाराय असेल, सर्व दगडी पाषाण कोरलेले मंदिर आहेत. त्यातलं हे किल्ल्याचं निळकंठेश्वराचं मंदिर. मंदिरात गेल्या गेल्या आपल्याला नंदी स्वागताला उभ्या असतात आहे. समोरच निळकंठेश्वराची महादेवाची पिंड. मंदिराच्या पाठीमागे जुनी विहीर होती, ते आता बुजुले म्हणतात. मित्रांनो, ह्या मंदिरानं गावचं किती वर्दळ, किती म्हणजे लहान लेकरांना किलबडं पाहिलं असेल. एकोणीसशे त्र्याण्णवचा भूकंप आजही या लोकांना व्यवस्थित झोपू देत नाही. कित्येक लोक अपंग वगैरे झाले, कित्येक लोकांचं घर उद्ध्वस्त गेलं. मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटलं नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.